नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये दीप अमावस्येची पूजा विधी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 24 जुलै 2025ला दीप अमावस्या आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. या दिवशी लोक झाडांची, दिव्याची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे घासून पुसून त्यांची आरास मांडून पूजा केली जाते. धर्मशास्त्रात या अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. पूजा रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून आपण शुभंकरोती कल्याण म्हणण्याची पद्धत पूर्वापार आहे, पण हल्ली लोक हे विसरले आहेत आणि अशा लोकांना किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगवळणी पडावी असा एक सूचक करणारा हा सण आहे. तसंच आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणं शुभ मानलं जातं आणि अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा पितरांची पूजा या दोन्हीचा हेतू साध्य करतो. दीप अमावस्यानिमित्त दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळं या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसंच किड्या मुंग्या जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाचं पुण्य यातून प्राप्त होतं. तसंच काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याची पूजा केली जाते. कणकेचे दिवेसुद्धा बनवून नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी सर्व देवांची आरती केली जाते. आता पाहूयात शास्त्रोक्त पद्धतीने दिव्यांचं पूजन कसं करावं. तर या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून समई, पंती, निरंजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावे. आपल्या घरामध्ये जेवढेही प्रकारचे दिवे असतील, मग त्या समई असतील, निरंजन असतील, लांबणं असतील, दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे, पितळेचे दिवे, तांब्याचे जे काही तुमच्याकडे असतील, चांदीचे, त्याचबरोबर नवरात्रीमधील दगडी दिवे, सगळ्या दिव्यांना काढायचं, स्वच्छ करायचं. कारण इथून पुढं आता खरी सणवारांना सुरुवात होत असते आणि दिवे आपल्याला प्रत्येक या पूजा अर्चेमध्ये लागतात. तर मग हे दिवे स्वच्छ करून घ्यायचे, छानपैकी त्यांना घासून काढायचं, धुवायचं, कपड्यानं पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर देवाऱ्याच्या आसपास कुठेतरी, म्हणजे समोर जागा असेल तर समोर किंवा साईडला तुम्ही दिव्यांना तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी जिथे आरास मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. छान पाट मांडावा, पाटावरती नवे वस्त्र अंथरावे, त्या पाटावर खाली आणि आजूबाजूला रांगोळी काढून घ्यायची. मग पाटावर प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. प्रत्येक दिव्याखाली त्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा त्या तांदळावर अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता. दिवा असाच ठेवू नका. दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचं आहे. खाली तांदूळ घेऊन त्याच्यावर हळद कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे ठेवायचे आहेत. या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्याला दोन वात करून एक वात, म्हणजे आपण जसं बनवतो ना, दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची, जोडवात ज्याला आपण म्हणतो, तर या पद्धतीने जोडवात असाव्या, कारण जीवा शिवाच्या एकरूपतेचं आणि अद्वैताचं हे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो, अशी त्यामागची एक म्हण आहे. म्हणजे त्यामागचं एक कारण आहे. तो दिवा जो आहे तो व्यवस्थित तेवत राहतो, हे त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. तर आता तेल टाकून सगळ्या दिव्यांमध्ये घ्या. तेल हे शक्यतो तिळाचं घ्या, जर तिळाचं तेल नसेल तर इतर तेल घ्या. सगळ्या दिव्यांची तोंड जी आहे ती शक्यतो पूर्वेकडे येतील असं ठेवा. पश्चिमेकडून पूर्वेकडे आलं तरी चालेल, पण जमल्यास पूर्वेकडे ठेवायचं आहे. दक्षिणेला या पूजेमध्ये जे दिवे आहेत त्याचं तोंड येणार नाही याची मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजेने करतो, त्यामुळे आपल्याला उजव्या हाताला 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा आणि तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. त्याच्यानंतर जर मूर्ती नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी गणपतीचं स्वरूप म्हणून सुपारी ठेवावी आणि सुरुवातीला गणेशाचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर मग जे काही आपण दिवे आहेत हळद कुंकू लावून घेतलेले, तर त्या दिव्यांमध्ये तेल टाकून घ्यायचं, वाती लावून घ्यायचे आहेत आणि ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. दुर्वा, आघाडा, फुलं हे सगळं अर्पण करा. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं असतं. जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला तरी तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. पण आता बघा या ठिकाणी आपण दिव्याची व्यवस्थित पूजा केली, दिव्याला सगळ्या गोष्टी अर्पण केल्या, नंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. वस्त्रमाळ कधीही एक हळद आणि एक कुंकवाने रंगवलेली असते, अशीच वस्त्रमाळ आपल्याला अर्पण करायची असते. आणि दिव्यांची छान आरास सजवावी. दिव्याची सेपरेट जर छान पूजा करणार असाल तर गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे, त्यामुळे तुम्ही दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे. या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की दुर्वांना महत्त्व आहे. आघाड्याची पानंसुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. दुर्वांना वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जसं की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशाची पंती असं म्हणतो. आता नैवेद्यामध्ये बघा दूध आणि साखर किंवा तुम्ही बघा दूध, गूळ किंवा लाह्या, बत्तासे, पेढे, फळं या गोष्टीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता नैवेद्यामध्ये. दिव्यांना नैवेद्य दाखवावा, हात जोडून शुभंकरोती कल्याण म्हणावी. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आणि नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. आता समजा तुम्हाला वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ती वात गोड म्हणजे खडीसाखर किंवा गोड एखाद्या पदार्थाने ती पुढे करायची असते, हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावं अशी दिव्यांसमोर बसून प्रार्थना करायची आहे आपल्याला. अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती व दिव्यांची नामावली म्हणायची आहे. तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते दिव्यांची आरती आणि नामावली, ती तुम्ही बघून म्हणू शकता. आता आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवा लावायचा आहे. मग तो दिवा कणकेचा आपल्याला लावायचा असतो बघा. त्याच्यानंतर बघा बऱ्याच भागामध्ये कणकेचे दिवे बनवण्याची पद्धतसुद्धा आहे. आता कणकेचे दिवे जे आहेत ते तुम्ही नुसते गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही आहे आणि याचा एकमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. किंवा दुसऱ्या पद्धतीनं गव्हाचं पीठ घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये गुळाचं पाणी करून त्यामध्ये ते गव्हाचं पीठ टाकून घट्ट असं पीठ मळून घेतलं जातं आणि त्याचं एकमुखी दिवे बनवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही कणकेचे या दोन प्रकारचे दिवे तुम्ही बनवू शकता. एकमुखी दिवे आता जे आहे ते दिवे ते तुम्हाला 5, 7, 9, 11 या ह्याच्यामध्ये बनवायचे असतात आणि त्यामध्ये फुलवाती लावायचे असतात, तूप घालायचं असतं. कारण या कणकेच्या दिव्यांनी हे जे सर्व दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत, दिव्यांची पूजा केलेली आहे, तर या पूजेला आपल्याला ओवाळायचं असतं या कणकेच्या दिव्यांनी. कणकेच्या दिव्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही आहे किंवा लांब वातींचा सुद्धा वापर करायचा नाही आहे. बघा, मानवाला तुपाच्या दिव्याने ओवाळलं जातं आणि देवाला कधीही तेलाच्या दिवाने ओवाळायचं नसतं. नेहमी आपल्याला कोणाचं औक्षण करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी आपण तेलाचा दिवा वापरला तरी चालतो आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाच्या निरांजनानं ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने देवांना कधीच ओवाळायचं नाही. म्हणून या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि तुपाचे दिवे लावायचे आहेत आणि त्या दिव्यांनी या दिव्यांना तुम्हाला ओवाळायचं आहे, कारण आपण अग्निदेवतेचं पूजन करणार आहोत. आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची. आता ती कहाणी तुम्ही यूट्यूबवरती लावून सुद्धा ऐकू शकता किंवा गुगलवरती सुद्धा सर्च करू शकता. दिव्यांची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्येची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. कहाणी ऐकून झाल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. जो काही लाह्यांचा नैवेद्य दाखवला आहे तो आपण घरातील सर्वजण खाऊ शकता. ही पूजा तुम्ही आता सकाळी किंवा सकाळी जर केली असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला परत या दिव्यांमध्ये तेल टाकायचं, तूप टाकायचं आणि परत दिवे प्रज्वलित करायचे. हळदी कुंकू वाहून नमस्कार परत एकदा करायचा आहे. दीप अमावस्येला संध्याकाळी शुभंकरोती प्रार्थना म्हणून घरातले जे काही मुलं मुली असतील त्यांचं आपल्याला औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावर किंवा पाटावर बसवून त्यांना हळद कुंकू अक्षदा लावतो कपाळी, त्यानंतर ओवाळणी करतो, त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ त्यांना आपण खायला देतो. अशा प्रकारे घरातली मोठी मुलं असतील, छोटी मुलं असतील, तरी पण त्यांची आपण पूजा करायची आहे, कारण मुलं आणि मुली हे आपले वंशाचे दिवे असतात, म्हणून आपण यांना या दिवशी ओवाळायचं असतं. यामुळं आपल्या वंशाची वृद्धी होते, तर त्यामुळं आपल्या या दिवशी आपल्या घरातील मुलामुलींची सुद्धा पूजा करायची असते. मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचा एक दिवा बनवायचा आणि त्याच्यामध्ये तेल व लांबवात टाकून या दिव्यांनी ओवाळायचं असतं, तूप टाकायचं नाही. बघा, हे सर्व दिवे पाहून आपल्याला अतिशय प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी ही साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर काही माझ्याकडून चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी एक क्षमा प्रार्थना आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये मागायची असते. कारण आपण माणूस आहे तर आपल्याकडून काही चुका होऊ शकतात. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्यांची जी आरती आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे की, आणि या पूजेची उत्तर पूजा म्हणजे सांगता ही दुसऱ्या दिवशी आपल्याला करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर सगळं फूल वगैरे निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जो काही नैवेद्य आहे तो आपण सर्वांनी आपण अर्पण केलेला जो असतो नैवेद्य तो आपण प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी खाऊ शकतात. आणि दिवे जे आहेत ते व्यवस्थित परत स्वच्छ करून जागच्या जागी ठेवून द्यायचे आहेत. जे काही कणकेचे दिवे आपण बनवले आहेत ना, त्यातील वाती काढून घ्यायच्या आणि ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही गूळ घालून जर बनवले असतील दिवे, उकडून घेतलेले असतील तर त्यातल्या वाती काढून टाकायच्या आणि जळालेला जो भाग आहे तो काढायचा आणि दिवे ते आपण खाल्ले तरीही चालतात. बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून हे दिवे जे आहेत ते खाल्ले जातात. दिव्यांची पूजा करताना किंवा दीपपूजन झाल्यानंतर शुभं करोती कल्याणम आवर्जून म्हणायचे आहे. आता आषाढी अमावस्या 2024ला आपण शुभ मुहूर्त कोणत्या वेळी आहे या पूजनाचा ते पाहूया. अमावस्येची सुरुवात 23 तारखेला उत्तररात्री 2:28 सुरू होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती ही 24 जुलैला म्हणजे उत्तररात्री 12:40 होणार आहे. तर आपण उदयतिथीनुसार 24 जुलैला सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार सगळ्या दिव्यांची पूजा तुम्हाला 24 जुलैला करायची आहे. आता गुरुपुष्य योग जो आहे तो 24 जुलैला दुपारी 4:43 ते 25 जुलै सकाळी 5:49 आहे. आणि हर्षयोग जो आहे तो 23 जुलै दुपारी 12:34 ते 24 जुलै सकाळी 9:51 आहे. आणि अमृतसिद्धी योग जो आहे तो 24 जुलै दुपारी 4:43 ते 25 जुलै 5:49 आहे. बघा, या दिवशी उपवास ठेवल्यानं मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असं मानलं जातं. या दिवशी झाडं लावून ग्रहदोष शांती होते असंही सांगितलं जातं. या दिवशी केळी, पिंपळ, लिंबू किंवा तुळशीचं रोप लावलं जातं. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करतात. गरुड पुराण गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष आणि पापांपासून मुक्त केलं जातं असं म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास संकट दूर होतात. तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. दिवा लावताना त्यात लवंगही टाकायची आहे आणि यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा आणि यामुळे पितृदोष आपला दूर होतो. 2 नंबरचा उपाय आहे तो म्हणजे भगवान शिवांची पूजा करा. या दिवशी भगवान शिवांची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. तिसरा उपाय म्हणजे कुत्र्याला पोळी खायला द्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालायची असते, खूप शुभ मानलं जातं. या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटसुद्धा नाहीसे होतात. आणि चौथा उपाय म्हणजे माशांना पिठाचे गोळे खायला द्यायचे आहेत. या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणं खूप शुभ मानलं जातं आणि असं केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी, नकारात्मकता जी आहे आपल्या आयुष्यातला अंधार निघून जातो. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत.